आता काय झालं म्हणली, काय झालं सांग की.
ती तू डाग मला सांग.
हं, कुठं गावलं हे तुला?
मला नाही, त्या प्रतीक्षाला.
हं, हं,
ते प्रतीक्षाचं नाही, ती ती प्र
हां
ती काय झालं, ते मा ती ह्या छोट्या पिलाची मम्मी आहे का नाही, ती तिला घेऊन चालली होती तिकडं दुसरीकडं.
हं, हं. रस्ता ओलडत असल मग?
नाही नाही, कडकडाने ते असं का ट्रॅक्टर इकडून एक पाय इकडून एक पाय तिकडून जात होती आणि मग त्या ट्रॅक्टरवाल्याला दिसलं नाही.
हं, बरं. हां हां रस्त्याच्या कडेला. हां हां कड कडने. हां. हं,
मग त्या मांजरी त्या मांजरीने त्या पिलाच्या मम्मीने तिला तिकडं ढकललं आणि ती कडचं चाक आहे का नाही त्या तिच्या अंगावर गेलं, ती मांजरी मेली.
हं, हं.
अजून पण आहे तिथं रस्त्यावर.
आयो,
अगं चिकनी चिकनी आहे, हिच्यापेक्षा पण चिकनी आहे.
तिची आई होय.
हिकडं वर हिकडं फक्त काळं आहे, कानाला काळं पांढरं पांढरं.
मग मांजरनच मेली का पिलं पण मेली?
हां, तिच्या पोटात पिलं होती.
पिलं पण मेली. तो का आता ही लेकरं आहेत म्हणल्या पोटात कुठली पिलं?
नाही, एक प्रतीक्षा म्हणली एकच आहे, हिला माझं व्हायचे होते. तो कसं करतोय,
आणि व्हायची होती तर मग ही की ही जलमलंय कस काय? ह्याने डोळं ह्याने डोळं उघडल्यात.
एकच आहे. अग
एकच असेल ग तिला पिलू आणि ती मरून गेली वय.
हम्म. प्रतीक्षा म्हणली की तिला कोणच नाही, मम्मी नाही, पप्पा नाही,
बया किती अवघड आहे बघा.
कोण नाही, भाऊ भावंड नाही.
एका आईनं म्हणजे जनावराचं काय आणि माणसाचं काय, दोन्हीचं पण सेमच आहे. प्रत्येक आईला पण मायासारखीच येत असती. आता माही सांगती की तिच्या आईनं ट्रॅक्टर खाली ही येत होतं म्हणून त्याला लात मारली आणि बाजूला सारलं आणि स्वतः ट्रॅक्टर खाली गेली. किती लय अवघड आहे बाबा खरंच.
आणि पुन्हा त्या प्रतीक्षाने त्या पिल्याला हातात घेतलं.
पुन्हा मग तुझ्या घरी इकडं आणू म्हणली का?
हम्म. कारण की ती काय म्हणत होती, ती राधी म्हणत होती आमच्या आत्याच्या इथं न्या.
हम्म.
त्यांच्या इथं काय होतं, बोका होता, बोक्याने नाही खाल्लं असतं.
हम्म.
म्हणून मी म्हणले माझ्या घरी घे म्हणून.
हम्म.
प्रतीक्षा प्रतीक्षा पण म्हणले ज्ञानेश्वरीच्याच घरी राहू, तिच्या इथं कायच नाही, तिच्या इथं सुरक्षित राहील.
हम्म.
मग तिने आणलं प्रतीक्षा.
किती बेकार आहे त्या मांजराचं लय. मला ती बघूनच कसं तरी वाटतंय. ती शोधतंय सगळ्या घरात त्याच्या आईला, सगळ्या घरात शोधतंय ती आल्यापासून त्याच्या मम्मीला.
कोण?
हो ती मांजर हो किती उंबऱ्यात झोपतंय, कुठं बी झोपतंय, माझ्या पायाखाली माझ्या भोवताला सगळीकडं फिरतंय ती, कुठं बी इकडं तिकडं. लय म्हणजे लय अवघड आहे खरंच. म्हणतो ना आपण माणसांनाच दयामाया असती, त्याच्यापेक्षा जित्राबांना लय. एक माणसाला जीव लावण्यापेक्षा दहा जित्राबाला जीव लावावा.
मला हेच माहीत नव्हतं नेमकं कशामुळे. ह्या आल्या गडबडी गडबडीनं आणि ट्रॅक्टर खाली गेलं ट्रॅक्टर खाली गेलं म्हणून म्हणून पुरींनी मला सांगितलं. बघा ह्याचं नकर हो का, किती चुटकुल आहे छोटूस नन्नूस. इकडे बघ रे, वर बघ, इकडे बघ. अरे तुझा यूट्यूबला व्हायरल होतोय ना व्हिडिओ, वर बघ, वर बघ की मुखडा दाखव की आपल्या यूट्यूब फॅमिलीला. हो का, कसं आहे मांजर? माहीनं घेऊन आली मांजर. कुठं गहुलं काय की तिला कुठून ट्रॅक्टर खाली आलतं वाटतं हे मांजर. तर पुरी पुरी शाळेतनं येऊन हिला सोडून गेले त्या घरी आमच्या. आता ठेवा मला तर वाटतंय का देवा कुणाला काय कळ नाही, पण ही काय वरड नाही काय व्हाय नाही. दूध पित आहे आणि तिथंच झोपतंय त्या वाटीपाशी. हो का, दूध कसं पितंय, पी दूध, पी. हम्म आणि तसं असंच प्यायचं. शिकलं शिकलं शिकलं, पी. आणि तसं हुशार आहे हुशार आहे. अगो बया, आमच्या माहीला एवढी आवड ह्या मांजरांची आणि कुत्र्यांची लय. हम्म बास बास, थरथर करतंय मांजर. दिसलं का? हो का, ट्रॅक्टर खाली गहुलंय आणि थरथर करायला लागलंय ती. माही घरी घेऊन आली. हो का, दिसत असेल तुम्हाला कसलं थरथर करतंय मांजर. हो का हो का, घाबरलंय ती चांगलं. त्याच्या आईपासनं आलंय र बाई, आईपासनं आलंय. हो का, घाबरलंय चांगलं. आईच्या पोटात झोपल्यावर आम्ही त्याला असं घर केलंय. हो का, ती म्हणजे त्याला वाटाव की हे मी आईच्या कुशीतच आहे असं, म्हणजे त्या याला चाटतंय ती.
ते भावना दाखव. आणि सगळे ही चाचा चाकते.
आईच्या कुशीत झोपल्यावानी झोपलंय ती.
उंदीर मला वाटायला लागलंय.
असं खाली मऊ पायपुसणी टाकली ही. आता ही ह्यालाच करायची पायपुसणी, मऊ मऊ आहे, गार पण लागायचं नाही त्याला.
गरम आहे, गरम झालंय पायपासून.
हम्म आणि माही त्याला वरनं झाकून टाकती, झाक बरं. आणि तो का त्याने ही माहीने रुमालच गेला त्याला झाकायलाच. सर काढ आता, चला आता त्याला दूध पाजायचंय, लय बारका आहे ती त्यामुळं.
नाही ठेवू का तिला? चालनी.
वळा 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 वळाच करतंय कोंबडीच्या पिलावाने.
इकडे बघू, बघू इकडे, इकडे बघू, दाव की इकडे दाव.
चमचा आण जा. हां हां चमचा आण, चमचा आण पळ.
आले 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 छोटी.
तिला माहीत झालंय आता.
नाहीतर मग मारल.
हम्म.
वळा वळा करायचं नाही, वळा वळा नाही करायचं, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. वळा वळा केलं दूध गार झालं का बाई?
हम्म. खूप तरी पण.
धर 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 धर. अगं भूक लागली त्याला. तिकडून इकडून ये की बाई हातानं. तर हा व्हिडिओ मला पुन्हा एडिटिंग करावा लागला आहे. हा व्हिडिओ मी अगोदर यूट्यूबला टाकला होता, पण त्याच्यावर कॉपीराईट आलं, त्यामुळे तो व्हिडिओ डिलीट करून नंतरून मी हा व्हिडिओ टाकते. तर एवढं छोटं पिल्लू होतं ना की ह्याला आहे ना म्हणजे ती माही सांगत होती त्यावेळेस मलाच रडायला येत होतं आणि एकदम म्हणजे असं लई वाटलं, कारण की पहिल्यांदा आहे ना त्यांनी काय केलं माहीने ह्यांनी की त्याला तिथून आणलं माहीच्या मैत्रिणीने, त्यांनी घरी आणून सोडलं. मला असं सहसा विशेष काही वाटलंच नव्हतं आणि मला ह्या मांजराच्या पिल्याबद्दल एवढी माहिती पण नव्हती की हे कशामुळे इथं आलं, काय आलं. मला वाटलं पोरींनी घरून आणलं आणि ट्रॅक्टर खाली येत असताना त्यामुळं मग त्यांनी इथं आणून सोडलं असं मला वाटत होतं. पण ह्याची कहाणी ऐकूनच मला इतकं वाईट वाटलं ना की खरंच लई वाईट वाटलं. जगात फक्त एकच गोष्ट करू शकते ती म्हणजे आई, आणि तीच आपल्या लेकरासाठी काय जीव पण देऊ शकते. तसंच ह्या मांजराच्या पिल्याच्या आईने केलेलं आहे की ह्याच्या आईनं ह्याच्यासाठी जीव दिला आहे स्वतःचा, कारण की ती येत होती वाटतं रस्त्याच्या कडेनं आणि ट्रॅक्टरखाली ही पिलू जाणार होतं, तेवढ्यात त्या आईनं ह्याला ढकललं बाजूला आणि ती स्वतःच मरून गेली. म्हणजे विचार करा, आपल्याला जेवढी माया आहे म्हणजे माणसांना आपल्या लेकराचं एवढे वाटतं, एक वेळेस माणूस गद्दार निघेल पण जनावर कधीच म्हणजे हेच करणार नाही. तर बघा ही पिलं दूध कसं पितं आहे आणि माहीने त्याला बाटली पण आणली बघा दुधाची. तर ती दुधाच्या बाटलीनं काय दूध पित नाही आणखीन की एवढं बारकं आहे ना, लय बारकं आहे, छोटंसं असेल, मला वाटतं पंधरा दिवसाचं असेल आणि त्याला चालता पण येत नाही व्यवस्थित, असं पडतंय ती लगेच धपाक धपाक खाली. तर बघू आता काय होतंय काय नाही. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की काय करायचं काय नाही ह्या पिल्ल्याचं. माहीच्या पप्पांनी इथं गाणी लावली होती बघा, गणपतीची लावली होती गाणी रिक्षामध्ये. त्या गाण्यामुळे ह्या व्हिडिओला कॉपीराईट आला आणि त्या गाण्यामुळं हा व्हिडिओ, नाही तर तुम्ही एडिटिंग हा व्हिडिओ मला हाय असा टाकायचा होता आणि हाय असा माहीचं माझं संभाषण, ती पिलू ओरडत होतं तेवढ्यात, इतकं म्हणजे भारी झाला होता व्हिडिओ. पण काय करायचं, नाईलाज होता माझासुद्धा. मला हा व्हिडिओ इथंच म्हणजे डिलीट करावा लागला आणि नंतरून एडिट करावा लागला, कारण की त्या व्हिडिओला कॉपीराईट आलं. माझं एवढं नेट सगळं वायाला गेलं. त्याच्यासाठी मी काल व्हिडिओ टाकला नव्हता, म्हणलं काल नको टाकायला व्हिडिओ, कारण की उशीर झाला असता. तर चला मग आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आम्ही चांगलं केलं की काय केलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मांजराचं हे छोटं पिल्लू आहे ते कसं आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि ह्याचं नाव काय ठेवायचं ते पण सांगा. माईनं तर नाव ठेवलं आहे, पण मला तुमच्याकडून सुद्धा नावाच्या अपेक्षा आहेत, तर त्यासाठी. आणि इथं भाऊली ठेवली, त्याला वाटतंय की ती माझी आईच आहे, मग आई असल्यासारखंच त्याला म्हणजे ती ही करतंय, ती तिथंच झोपतंय जाऊन, म्हणजे अजून त्याला काही कळत नाही, आणखीन छोटा आहे. आणि हरताळीच्या उपवासा दिवशी हे हरतालिकेच्या दिवशीच आलं हे पिल्लू इथं आमच्या घरी. तर बघूया आता काय होतंय काय नाही. अजून हे आपल्या इथं किती दिवस राहतंय किती दिवस नाही. नाही तर चांदणीसारखं आपण ह्याला सांभाळायचो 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 मोठं करायचो आणि चांदणीसारखं ही निघून जायचं. जशी आमची चांदणी निघून गेली तसं तसं होऊ नये फक्त मग बास. आता दूध पिलंय बघा ती, त्याचं तोंड पण मी पुसून काढलंय. आणि एवढंसं क्यूट क्यूट छोटं छोटं आहे ना ती, लईच बारकूस आहे पिल्लू आणि लय माया येते त्याची. आणि बघा किती असं एकदम गोंडस गोजीरवानं दिसतंय पिल्लू. माहीनं त्याचं पाक तोंडाजवळ नेऊन व्हिडिओ केलाय आणि माही बोलत होती इतकं छान त्याच्याबरोबर. तर ती ते सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच टाकेल. तर कसं वाटलं आम्ही ह्याला सांभाळतोय तर बघू आता. कमेंट करा पण एक जरूर आणि छोट्या पिल्लासाठी एक लाईक पण करा.